मंडळी, प्रवासाच्या शेवटी रिकामी होणारी खिडकीजवळची जागा काय कामाची? आयुष्यात भेटणाऱ्या व्यक्ती, वस्तू, आनंद ज्या वेळात भेटायला हव्या त्याच वेळेत पण भेटायला हव्या, नाहीतर त्याचं महत्त्व शून्य होतं. आता बघा ना, लहान असताना आपल्याला एखादं चॉकलेट जरी दिलं तरी आपल्याला किती आनंद व्हायचा. आज आपल्याकडे एवढे पैसे असून सुद्धा आपण चॉकलेटची बरणी विकत घेतो का? तुम्हीच सांगा ना. नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि तुम्ही पाहता आपल्या हक्काचा कट्टा, ज्याचं नाव आहे khavayye katta. मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये जी आपण चिकनची recipe बनवली होती, माझा मित्र आला होता आणि त्यांनी चिकनची recipe बनवलेली, ती त्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिलाय त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि मंडळी, आज जी व्यक्ती आपल्या या youtube चॅनलला खवय्ये कट्ट्याला भेट देते ती याआधी सुद्धा आपल्या खवय्ये कट्ट्याच्या या चॅनलवर आली होती आणि त्यांनी जी recipe बनवली होती ती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही त्या व्यक्तीला बघितलं तर तुम्हाला लगेच ती जी त्यांनी अगोदर recipe बनवली होती ती तुम्हाला आठवेल. तरी पण मी सांगतो, त्यांनी recipe बनवली होती कांद्याची चटणी. त्या व्हिडिओला मित्रांनो तुम्ही प्रतिसाद दिलाय त्यासाठी मला काकींना आज पुन्हा बोलवावं लागलं. तर जास्त वेळ घेत नाहीये, लगेच आमंत्रित करतो काकींना. नमस्कार काकी, कशा आहात?
नमस्कार. मस्त.
पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या या खवय्ये कट्टाच्या सेटवर.
हं.
तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही जी recipe बनवली होती त्याचा एवढा प्रतिसाद आलाय लोकांकडून, त्यासाठी तुम्हाला आज पुन्हा बोलवावं लागलं.
हो.
एक थोडक्यात तुमची ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना, जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना.
हां. मी मंजुषा. गेल्या 15 दिवसामध्ये मी ना एक तुम्हाला छानशी recipe दाखवली होती, कांद्याची चटणी.
तर काकी, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये कांद्याची चटणी बनवला होता, तर या व्हिडिओमध्ये आज काय असं स्पेशल बनवता आपल्या प्रेक्षकांसाठी?
मी आज ना स्पेशल म्हणजे खुसखुशीत गावाकडच्या आपल्या ना latiwadi बनवणार आहे.
latiwadi.
हो.
latiwadi हा पदार्थ प्रामुख्याने म्हणजे कुठला आहे, कुठल्या घरचा आहे?
हा गावच्याकडे आहे. गावी जुन्या काळामध्ये ना प्रवासात जाताना, आपल्या मळ्यामध्ये जाताना भाकरवडी आणि बाजरीची भाकरी ना घेऊन जात होते आणि ते खूप दिवस टिकत होते, छान लागतात.
अच्छा, तर आज तुम्ही latiwadi बनवताय.
हो, मी बनवणार आहे.
तर आपण साहित्य बघूया काय काय आहे.
हो, त्यासाठी लागणारे साहित्य.
पण तुम्ही आज बघताय का, तुम्ही गेल्या ज्या व्हिडिओमध्ये आला होतात तेव्हा तुम्ही आपला जो सेटअप होता तो वेगळा होता आणि आज आपला वेगळा सेटअप आहे.
हा वेगळा होत.
तर आपल्याला तुम्हाला सेटअप बघून कसं वाटतंय,
हा, मला हा सेटअप बघून ना जरा चेंज वाटतोय आणि छान वाटतोय, मस्त वाटतोय एकदम.
आवडला तुम्हाला सेटअप?
हो, खूप आवडला, छान आहे.
तर आपण गप्पा गोष्टी तर करूयात, आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये त्या करायच्याच आहेत. बाकी आपण साहित्य काय काय घेतलं ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
त्यासाठी ना साहित्य मला घाटी मसाला, हळद, मीठ, लसूण, हिंग, लाल मिरची पावडर, भाजलेले तीळ आणि भाजलेलं कारळ गावठी आणि हा कांदा मसाला.
काकी, हा कारळ म्हणजे काय प्रकार आहे?
हा कारळ ना शेतामध्ये वगैरे ना सूर्यफुलं असतात, सूर्यफुलाच्या बिया असतात, मोठ्या पण असतात आणि छोट्या पण असतात.
हा, अच्छा, हा,
आणि हे ज्या बिया वगैरे खाल्लेल्या शरीरासाठी खूप छान असतात, हे प्रथिने छान भेटतात ते आपले, खूप छान लागते, चविष्ट असतं.
अच्छा. तर ह्याला कारळ असं म्हणतात, बरोबर?
त्याला कारळ बोलतात, त्याला कुर्सी पण असं काहीतरी नाव आहे, ते पण आहे.
अच्छा, ते तुमच्याकडे ह्याला कारळ म्हणतात.
कारळ बोलतात.
ठीक आहे. पुढचं काय साहित्य?
त्या पुढे त्यानंतर ना आपल्याला भाजलेले सुकं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, कॉर्नफ्लॉवर. हे आपल्याला जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचे पीठ पण आपण वापरू शकतो.
बरोबर.
बेसन, मैदा, ज्वारीचे पीठ आणि तेल.
तर मंडळी आपण हे सगळं साहित्य घेतलंय. हे मंडळी जे बोललो कारळ, कारळवरून मला एक किस्सा आठवला. हे जे सूर्यफुलाच्या बिया ज्या मी आता ते टेस्ट केलं थोडं, त्या मी एक मोठी, एक मीडियम साईज पण भेटते, मोठी म्हणजे खूपच मोठी साईज पण भेटते आणि एक मीडियम साईज भेटते. तर शाळेत आमच्या कॅन्टीनमध्ये ना आम्हाला म्हणजे तिथे सूर्यफुलाच्या बिया भेटायच्या किंवा बाहेर पण दुकानात मिळायच्या. तर आम्ही त्या सूर्यफुलाच्या बिया घ्यायचो आणि मग ते लेक्चर चालू असताना, पिरियड चालू असताना एक एक खायचो.
मस्त सोलून खायचं.
मी तर शेवटच्या बाकावर बसायचो एकदम कोपऱ्यात, आणि मी आणि माझा पार्टनर एक दिवस तो आणायचा, एक दिवस मी आणायचो, आणि मग आम्ही ते मस्त सोलून वगैरे आणि ते खायचो.
खायचं आणि त्याचे टलपारे खाली टाकायचा ना.
खूप खाली टाकायचो किंवा खिडकीच्या बाहेर, खिडकीच्या बाजूला एक खिडकी होती, पाठी एक खिडकी होती, शेवटी बाजूला त्यामुळे पाठी एक खिडकी होती, ते खिडकीच्या बाहेर टाकायचो. एकदा दोनदा तर आम्हाला पकडला पण होता, आम्ही बेंचच्या खाली टाकलं होतं तेव्हा खूप मार पडला होता.
बापरे. हो.
आणि मग नंतर मग आम्ही ते खिडकीच्या बाहेर टाकायचो. नंतर खिडकीच्या बाहेर टाकत असताना पण पकडलं होतं. मग नंतर मग काय करणार, मग बॅगेत ठेवायचो.
पनिशमेंट भेटली असेल.
पनिशमेंट म्हणजे काय, ते तर काय आमच्या सवतीलाच माझ्या पुजलं होतं. पण असा एक दिवस नाही गेला की मला कधी पनिशमेंट भेटली नाही. सो साहित्य तर बघितलं का की पुढे आपण आता कृती बघूया काय काय करणार आहे.
हो, बघितलं.
म्हणजे आपण कृती बघूया काय काय करणार आहे ते. तर तुम्ही रेडी आहात काकी?
हा, मी रेडी आहे.
आता आपल्याला कृतीसाठी काय करावं लागेल?
सर्वात प्रथम आपण ना हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करूया.
हे भाजलेले शेंगदाणे आहेत ना?
हा, भाजलेले आहेत शेंगदाणे, खरपूस भाजलेले आहेत,
ठीक. जवळपास हे आपलं एक वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत जे आपण मिक्सरमध्ये बारीक करतोय.
मिक्सरमध्ये टाकलेले. ते भांड हे ना मिक्सरला शेंगदाणे बारीक करून झालं आहे.
ठीक आहे,
आपण हे आता बॉलमध्ये काढून ठेवूया.
ओके.
काकी, मला वाटतं तुमचं गाव सोलापूर आहे, बरोबर?
हा, माझं गाव सोलापूर.
तर तुम्ही पंढरपूर तिकडून जवळच असेल,
हा, पंढरपूर, सांगोला जवळच आहे.
जवळ आहे ना? तर तुम्ही कधी पंढरीच्या वारीला वगैरे गेलात का?
हा, गेलेली लहानपणी चुलत्यासोबत ना गेलेली मी पंढरपूरला.
अच्छा, काय तो एक आपण एखादा किस्सा वगैरे तुमच्याकडून ऐकायला आवडेल आम्हाला.
मी ना लहानपणी एकादशी करायचे आणि आता पण करतेच एकादशी.
अच्छा.
एकादशी असली ना, माझी आई मला म्हणजे अशी म्हणायची, तुला खिचडी खायला लागेल, तुला खिचडी नंतर खूप वेळ लागेल, भूक लागेल, तू जेवत जा. मी म्हणायची नाही, मला भूक नाही लागत. आणि माझे चुलते ना एकादशी असले ना मला घेऊन पंढरपूरला जायचे. आम्ही तिथे गेल्यानंतर मग चंद्रभागा नदीमध्ये आंघोळ वगैरे करायचो.
अच्छा अच्छा, ओके. तर पुढे काय करायचं आपल्याला आता?
पुढे आपल्याला ना हे कारळ आहे ना, भाजलेलं कारळ बारीक करायचं आहे मिक्सरला.
हा, हे पण आपल्याला एक वाटी घ्यायचं, बरोबर?
हे एक वाटीच घ्यायचं आहे, भाजलेलं कारळ आहे.
ठीक आहे. पुढे
भांड आता आपण ना तीळ आणि लसूण एकत्र मिक्सरमध्ये बारीक करूया.
हे सफेद तीळ आहेत काकी, बरोबर?
हा, भाजलेले तीळ आहेत हे, खमंग भाजलेले आहेत. आता लसूण पण घेऊया, याच्यामध्येच आपण टाकूया.
ठीक आहे. हे साधारण किती लसणाच्या पाकळ्या आहेत या?
हे लसणाच्या पाकळ्या ना 10 ते 12 आहेत.
अच्छा,
हे ना बारीक केलेले तीळ,
आणि लसूण.
हा लसूण आपण हे बाउलमध्ये काढूया.
ओके.
बाउल मी जरा जवळ घेते.
तर काकी, आपण हे सगळं आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे जे काय आहे ते.
हा,
आणि पुढे आता आपल्याला काय करायचं आहे?
त्यासाठी ना आता मला एक मोठा बाउल पाहिजे. आपले हे आता बारीक केलेले सगळे ना जिन्नस ते एकत्र करायचे आहेत मला सारण बनवण्यासाठी.
हा, ठीक आहे. तर हा बाउल,
हा बाउल घेतला मी. आता ना काय करते, प्रथम खोबरं घेते. आता मी हे ना शेंगदाणे बारीक केलेले त्याच्यामध्ये मिक्स करते, शेंगदाण्याचं कूट मिक्स करते.
शेंगदाण्याचं कूट.
त्यानंतर मी ना हे कारळ आपण बारीक केले ना ते कारळ पण त्याच्यामध्ये मी मिक्स करते. आपल्याला सारण जरा जास्तच हवं आहे त्यासाठी.
ठीक आहे.
नंतर आपण हे तीळ आणि लसूण बारीक केलेलं आहे ते पण ह्याच्यामध्ये आपण मिक्स करूया.
पुढे
त्याच्यानंतर मी ना घाटी मसाला,
घाटी मसाला मित्रांनो तुम्ही जेव्हा वापरत असाल तेव्हा सांभाळून वापरा, कारण तो खूप तिखट असतो.
तिखट असतो.
पुढे
नंतर मी ना ह्याच्यासाठी लाल तिखट थोडंसं घेते, लाल मिरची पावडर,
ठीक आहे, ही सुद्धा आपण 1 टीस्पून घेतले.
कांदा लसूण, कांदा लसूण हे ह्याच्यामध्ये मी 2 चमचे ॲड करते, कारण तिखट असतं, हे पण तिखट आहे.
अच्छा,
थोडासा हिंग, थोडासाच हिंग, जास्त पण नाही, हळद आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे साधारण 1 चमचा होईल असं मीठ.
बरोबर,
आपण हे सगळं घेतलं. आता हे सगळं आपण साहित्य काय करूया, एकजीव करूया, म्हणजे वड्यासाठी होणारं साहित्य सारण होईल.
एकजीव करूया. काकी हे सारण मिक्स करेपर्यंत आपण एक छोटासा गेम खेळूया, एक रॅपिड फायर खेळूया. हा, तुम्हाला मी काही प्रश्न विचारेन, त्याचं तुम्हाला 3 सेकंदात उत्तर द्यायचं आहे. हा, तुमचा सगळ्यात आवडता पदार्थ कोणता?
माझ्या सगळ्यात आवडता पदार्थ ना latiwadi, तिखट पदार्थ आवडतो जास्त.
तुम्हाला हेच latiwadiच आवडतं.
हा,
तुमचं आवडतं ड्रिंक कोणतं, चहा की कॉफी?
कॉफी, कॉफी मला आवडते.
तुम्हाला वडापाव आवडतो की मिसळपाव?
वडापाव आवडतो मला.
पावभाजी की वडापाव?
पावभाजी,
गुलाबजाम की रसगुल्ला?
गुलाबजामुन,
श्रीखंड की गुलाबजामुन?
श्रीखंड,
आमरस की श्रीखंड?
श्रीखंड.
ठीक आहे, झालं आपलं मिक्स करून.
हा, हे मिक्स झाले करून आपल्याला. आता हे मिक्स केलेलं सारण आपण साईडला ठेवूया.
ठीक आहे, पुढे काय करायचं आपल्याला आता?
आता आपल्याला latiwadi बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया.
ठीक आहे,
त्यासाठी बाउल पाहिजे मोठा.
हा बाउल.
आता मी ना त्याच्यामध्ये बेसन घेते.
ठीक आहे,
हे बेसनचं पीठ पूर्णच घेते मी, 1 वाटी बेसनचं पीठ.
ठीक आहे, 1 वाटी बेसनचं पीठ.
त्यानंतर मी हा मैदा घेते, अर्धी बाउल आहे, त्यातलं थोडासा लागेल.
ठीक आहे.
नंतर हे ज्वारीचं पीठ 1 वाटी आहे, छोटी वाटी, ते पूर्णतः घेते मी.
काकी, तुमचं गाव तुम्ही म्हणालात सोलापूर, बरोबर?
हा, सोलापूर.
तर तुमच्या गावाला शेती वगैरे आहे की नाही?
हो, शेती आहे ना. पाऊस
मग तुमच्या शेतात कुठली कुठली धान्य पिकतात किंवा काय, आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आमच्या शेतामध्ये ना पाऊस असेल ना तरच म्हणजे ज्वारीचं पीक हे घेतलं जातं आमच्याकडे. पाऊस नसेल तर इतर पिके घेतली जात नाही जास्त करून.
अच्छा, हे काय आपण घालतो?
हे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे.
कॉर्नफ्लॉवर. ठीक आहे,
थोडंसंच घ्यायचं कॉर्नफ्लॉवर, जास्त नाही.
तर प्रामुख्याने तुम्ही तुमच्या शेतात कुठला पीक घेता?
प्रामुख्याने आमच्याकडे ना गहू आणि बाजरी आणि ज्वारी असते.
अच्छा,
आता मी ना याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ या पिठामध्ये मिक्स करते. चवीवर थोडंसंच मीठ घेते.
ठीक.
हळद,
हाफ टीस्पून हळद.
हा हळद आणि ह्या लाल मिरची पावडर तिखट 1 चमचा घेते. आता हे ना मी सर्व मिक्स करते एकत्र.
काकी, आता आपल्याला पुढे काय करायचं?
पुढे ना मी आता तेल घेईल थोडंसं,
हां,
1 चमचा तेल याच्यामध्ये आपण ऍड करूया.
बरोबर.
हे ना याच्यामध्ये आपण मिक्स करूया. आता तेल याच्यामध्ये चांगलं आता मिक्स झालं आहे. आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून काय करूया, हे मळून घेऊया, घट्ट असं मळून घेऊया.
पाणी टाकू?
हो, थोडंसं
बघा किती.
अजून थोडंसं टाक. हा बस बस, मी सांगेल त्यावेळेस टाक, कारण ह्याच्यासाठी ना घट्टच पीठ आपलं मळलेलं चांगलं असतं.
अच्छा, हे साधारण आपण कणिक जसं मळतो तसं आपल्याला मळायचं,
हा कणिक मळतो ना तसं आपल्याला मळायचं. फक्त आपण कणिक काय चपातीला तर पातळ थोडीशी, ह्याच्यासाठी आपण थोडंसं घट्ट मळून घ्यायचं.
जाड मळ.
आता हे ना पीठ आपलं मळून झालं आहे. आपण त्याच्या काय ना आता लाटून घेऊया. हे असं तीन मी गोळे बनवले. हे आपलं मैद्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मी हे काय करते, लाटून घेते.
अच्छा, मैद्याचं पीठ म्हणजे कसं ते सॉफ्टनेस साठी का?
चपातीला आपण हा सॉफ्टनेससाठी मी चिटकू नये म्हणून.
अच्छा,
आता हे आपण चपातीसारखं लाटून घेऊया.
हे पुढे लाटल्यानंतर आपल्याला काय करायचं?
हे लाटल्यानंतर ह्याच्यामध्ये तेल टाकायचं, थोडंसं तेल लावायचं आणि सारण भरून घ्यायचं.
अच्छा,
जरा लाटायला थोडा वेळ लागतो, 2-3 मिनिटं लागतात. हे आता लाटून झालंय. आपण ना ह्याच्यामध्ये हातानेच थोडंसं तेल असं पसरूया. हे बनवलेले साहित्य आहे ना सारण, त्याच्यावरती आपण काय मिक्स करायचं. एका लाटीला 3 चमचे वास होतील. हे हाताने पसरून घ्यायचं असं.
आता हे ना रोल बनवून झाले, आपण ह्याचं काय करूया, कापून घेऊया, सुरीने कट करूया अशी.
हे आपण वेगवेगळ्या शेपमध्ये पण कापू शकतो.
हा, सेटमध्ये वेगवेगळ्या, जास्तीत जास्त असं शंकरपाळीसारखं कापलं ना, असा आकार दिला ना, छान होतं.
शंकरपाळीच्या शेपमध्ये कापतो आम्ही. हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे
हे ना प्लेट घेऊन,
बाउलमध्येच ठेवा ना, चालेल. सारण बाहेर येऊ नये म्हणून का?
हा सारण बाहेर नेऊन हे आपण हे बॉलमध्ये ठेवूया अशा वड्या करून. आपल्याला आता ना या कापून घेतलेल्या वड्या आहेत ना, ते वाफवायचे आहेत.
ठीक आहे,
त्याच्यासाठी आपण काय करूया, गॅस पेटवून घेऊया. त्याच्यावरती मी ना एक इडलीचं भांडं घेतलं आहे, म्हणजे भांडी साईडला ठेवली आहेत. तर त्या पात्रामध्ये काय करते आता, पाणी ओतते. पाणी आपलं गरम होते तोपर्यंत आपण काय करूया, हे एक प्लेट आहे चाळणी होलची, त्याच्यामध्ये आपण काय करायचं, हे वड्या त्याच्यामध्ये ठेवायचे. त्यासाठी आपण तेल हाताने पसरून घेऊया, तेल लावून घेऊया चाळणीला.
तेल लाव
आणि हे भांड त्याच्यामध्ये ठेवूया इथे. आता एक एक वडी आपण बाउलमधली ठेव, मदत कर, साईड साईडने ठेवूया अशी.
ठेवू
हे वाफवून घ्यायचं.
का की साधारण किती वेळ आपल्याला लागेल स्टीम करायला?
हे स्टीम करायला 10 ते 15 मिनिटं लागतात, जास्तीत जास्त 15 मिनिटं.
अच्छा,
हे कवर असतं ना पूर्ण शिजलं जातं आणि सारण पण छान बसतं सगळीकडे. आता हे आपण बारीक केलेल्या कापून केलेल्या वड्या आहेत ना, त्याच्यामध्ये आपण चाळणीमध्ये ठेवल्या. हे झाकण आपण लावून ठेवूया 15 मिनिटासाठी. मग हे छानपैकी स्टीम करून घ्या, वापरल्या जाते.
स्टीम करून घेऊया आपण.
तर मंडळी 15 मिनिटं झालेली आहेत आणि काकी मला वाटतं हे तयार झालं असेल, तर आपण चेक करूया.
हा, वापरून तयार झालेला आहे. आपण शिजले का बघा. हा, खूप छान शिजले, मस्त वास पण सुंदर येतोय, छान येतोय.
वास पण खूप छान येतोय.
आपण हे ना आता वापरलेलं ना जरा थोडा वेळ थंड करायसाठी तिथे ठेवूया.
ठीक आहे, ह्याच्यावर पुढे काय करायचं आपल्याला, फक्त फ्राय करायचं, बरोबर?
हा, फ्राय करायचा आहे.
मग आपण तेल तापत ठेवूया तोपर्यंत.
हा, कढईमध्ये तेल आपण तोपर्यंत तापत ठेवूया, मग वड्या पण आपल्या थंड होतील. आता गॅसवरती आपण ना कढई आहे आणि कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि वड्या पण आपल्या आता थंड होत आहे.
ठीक आहे, थंड झाल्यात, बरोबर.
आता तेल थोडंसं अजून गरम होऊ दे, नंतर आपण त्याच्यात रिफ्राय करूया.
डीप फ्राय करूया, बरोबर.
आता आपलं तेल ना तापलेलं आहे गरम, त्याच्यामध्ये आपण काय एक एक वडी तेलामध्ये हळद सोडूया. तेल आपल्या अंगावर ओढणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे.
बरोबर. मी पण एक सोडू.
हा, सोड ना, बोलायचं नाही ना आता.
यामध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे काय आपलं जे तेल आहे टिश्यू पेपर शोकून घे.
तेल जास्त शोषून घेतलं जाईल.
खूपच मस्त झालेत मित्रांनो, एकदम असं वाटतंय क्रिस्पीनेस तसा असा दिसून येतोय, उठून दिसतो एकदम. तर मंडळी आम्ही ही जी latiwadi आहे ती फ्राय करून प्लेटिंग केलेली आहे आणि काकी आपण आता ही टेस्ट करूया.
हो चालेल ना.
तर आणि मग पुढे मग मी रिव्ह्यू देतो काय आहे तो.
हो चालेल.
हा, तर मंडळी ही जी latiwadi आहे ती आता टेस्ट करतोय. एकदम क्रिस्पी झाली आहे, आतमधली फिलिंग पण खूप छान आहे.
मस्त मस्त छान.
काकी ही जी latiwadi आहे ती खूपच अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्ही आज आपल्या या खवय्ये कट्टाला दुसऱ्यांदा भेट दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
असेच तुम्ही पुढे recipe बनवायला या आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना, व्ह्युअर्सना तुम्ही जी काही recipe बनवताय ती मनापासून आवडते हे आपल्याला समजतंच आहे. आपण बघतोच आहे की आपल्या व्हिडिओला खूप जास्त प्रमाणात व्ह्यू भेटतात. तर आपल्या सबस्क्रायबरना तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आता ही latiwadi बनवलेली आहे मी ज्या पद्धतीने, तसं तुम्ही पण घरी बनवा आणि कशी झाली ते सांग, कमेंट करा.
खूप सुंदर अशी recipe झाली आहे. तुम्ही आज आपल्या खवय्ये कट्टावर आलात दुसऱ्यांदा, तुमचे मनपूर्वक आभार. फक्त आभार नाही मानणार तर तुम्हाला आपल्या खवय्ये कट्टाकडून ही एक छोटीशी भेटवस्तू.
धन्यवाद. <laughs>
मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ सर्वात प्रथम पाहायला भेटतील. लक्षात ठेवा मित्रांनो, खवय्ये कट्टा खवय्यांच्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.